नभावर ताप धुंदुन्याचा,
नभावर ठाप धुंदुन्याचा.
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण.
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण.
शंभू राजाचा गात गुणगान जी जी जी, शंभू शंभू राजाचा गात गुणगान जी जी जी.
गात गुणगान जी रजी जी, गात गुणगान जी रजी जी.
आकाशात वीज कडकडे, आकाशात वीज कडकडे, शत्रूवर पडे शिवासली चढे, पाऊल मोगलाच्या अन्यायाला,
पवन मोगलाच्या अन्यायाला, पवन मोगलाच्या अन्यायाला.
पापाचा साठा ती झाला, शंभू करे विचार कैलासाला, जी जी जी, शंभू
शंभूकर विचार कैला साल जी रजी जी, शंभूकर विचार कैला साल जी रजी जी.
स्वराज्य सूर्यास्ता गेला, स्वराज्य सूर्यास्ता गेला, शंभू राजाला रायगडाला रायगडाला. शंभू राजे कसे होते म्हणाल?
कसे कसे
भरदार छातीचा गडी. शंभू राजा माझा कसा होता म्हणाल? भरदार छातीचा गडी, बार हात उडी मारतो खडी, सिंहाचा दबडा धरून फाडी,
शहाचा जबडा धरून फाडी, शहाचा जबडा धरून फाडी.
तटातट तोर खंड तोडी, भल्या भल्याची खोड मोडी,
भल्या भल्याची खोड मोडी रजी रजी जी, भल्या भल्याची खोड मोडी रजी जी.
भरदार छातीचा बांधा, भरदार छातीचा बांधा, असं मर्द मराठा कंद मराठा कंदा,
जी मराठा कंदा जी
मराठा. अरे प्याले त्याच मनगट, अरे प्याले त्याच मनगट, पोल दिखा मनगट जी, खाम मनगट जी.
खाम मनगट जी जी, खाम मनगट
शंभूराजे जो कोकणात मुक्कामाला असताना घात झाला माझ्या राजाचा. शांत झोप लागली होती माझ्या राजाला. कालवा कालवी झाली. एक एक आवाज आला, जी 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 जी. चिरखे, तुम्ही म्हणाला ना गली पळून गेला, मग हा कुठून आला? घात झाला हो, घात झाला. माझ्या राजाला पकडले. अहो, रक्ताचं नातं रक्तालाच खलास तयार करायला निघालेलं आहे. माझ्या राजाला पकडलं, कचडलं आणि कुठे नेलं म्हणाल?
कुठे
बत्तीस राळे माफी मार्ग आणलं मिरजेला.
आणलं मिरजेला राजाला आणलं मिरजेला.
आलमगीराला कळता वार्ता म्हणे बिस्मिल्ला.
जी रजी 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 जी रजी रजी रजी.
आक्रोशला तो उठवला दातूर गडाच्या किल्ल्याहून. आणि आलमगीर म्हणतो काय, क्यों शंभू राजे आप इस्लाम होंगे? अरे नाही, या भगव्या झेंड्याचा शिपाई आहे. अरे जरा मोकळा कर, मग पाहतो तुझ्याकडे. मस्तक झडकलं त्या आलमगीराच. राग आला, ये गंदी जमान काय. पुन्हा दोन दिवस झाले. आलमगीर म्हणतो, क्यों राजे क्या हाल है? संभाजी राजाला राग आलेला आहे. ए! डोळे मोठे झाले होते राजाचे. आलमगीर म्हणतो, या डोळ्यामध्ये तापलेल्या सळ्या घाला, डागल्या घाला. दुसरी शिक्षा, तिसरी शिक्षा, अंगाची चामडी चामडी काढा, कोल्ह्या कुत्र्याला घाला. तिसरी शिक्षा, ज्या वेळेस जीभ काढली ते साल होत सतरा फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद. अखेर खऱ्या अर्थानं तो देह उचलला आणि तुळापुराजवळ त्या भीमा आणि इंद्रा नदीच्या तीराला नेऊन टाकलं माझ्या राजाला.
उगवतीचा सूर्य मावळतीला कललेला होता. माझ्या राजाजवळ लढण्यासाठी कुणी नव्हतं. आणि त्या भीमा आणि इंद्रायणीनं टाहो बोला, टाहो बोला, टाहो बोला, गळ्यात गळा घालून रडती इंद्रायणी धर्मासाठी अर्पिला प्राण शंभू हे चालला हो,
शंभू ही चालला हो, शंभू ही चालला.
ज्या माऊलीच्या पोटी माझा शंभूराजे जन्माला आला, धन्य ती माऊली. त्याने आपल्याला स्वातंत्र्य मिळवून दिलं म्हणून आज आपल्याला इथं गोंधळ घालता आला. ताताला हा गोंधळ घालता आला नसता. म्हणून सांगता शाहीर, जय जयकार महाराष्ट्राचा.
आहे.
जय जयकार महाराष्ट्राचा, सूर शंभूचा, सूर शिवबाचा, शौर्य ससय रोम रोमात, शौर्य ससय रोम रोमात,
रोमा
रुद्र तुला करतो स्वाभिमाना, रुद्र तुला करतो स्वाभिमाना, रुद्र तुला करतो स्वाभिमान.
सजी हजी सजी हजी सजी.
जय भवानी.
जय शिवाजी.